पाथर्डीत परप्रांतीय वस्तू विक्रेत्यांचे अपहरण व दरोडा, पोलिसांची धडाकेबाज कारवाई, चार आरोपी अटकेत. पाथर्डी शहरात भीषण घटना उघडकीस. परप्रांतीय वस्तू विक्रेत्यांचे अपहरण करून दरोडा टाकणाऱ्या टोळीला पाथर्डी पोलिसांनी अवघ्या 24 तासात गजाआड केले आहे. चार आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. घटना अशी की 16 ऑगस्ट रोजी सकाळी 10च्या सुमारास उत्तर प्रदेशातील अजय सिंग रजसिंग नायक, सुनील कुमार छतरसिंग नायक आणि याद सिंग बालकिशन नायक हे तिघे पाथर्डी शहरात वस्तू विक्रीसाठी आले होते. ते मारुती सुझुकी फ्रॉन्क्स गाडीतून आले असता 9 जणांच्या टोळीने त्यांच्या गाडीसह अपहरण केले. विक्रेत्यांना दमदाटी मारहाण करून त्यांच्याकडून रोख 49,000 रुपयांचा ऐवज, मोबाईल फोन, गॅस शेगड्या, होम थिएटर, कूलर जबरदस्तीने घेतले. एवढेच नाही तर साक्षीदाराला देखील दमदाटी करून 7,500 रुपये गुगल पेद्वारे काढून घेतले. अपहरणानंतर आरोपींनी फिर्यादीची गाडी भरधाव वेगात चालवत असताना समोरून आलेल्या किया कारला जोराची धडक दिली. या अपघातात दोन्ही गाड्यांचे नुकसान झाले असून काही जण जखमी झाले. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या नेतृत्वाखाली 4 पथके तयार करण्यात आली. अवघ्या एका दिवसात पोलिसांनी मुख्य आरोपी अंकुश नवनाथ मडके, शुभम अंबादास कराड, केतन दिगंबर जाधव आणि सुहास काशीनाथ ढाकणे यांना अटक केली. न्यायालयाने सर्व आरोपींना 20 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे अटक आरोपी केतन दिगंबर जाधव हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी खून, दरोडा, अपहरण यासारखे गंभीर गुन्हे नोंद आहेत. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी उगले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पुजारी व त्यांच्या पथकाने केली. पाथर्डी पोलिसांच्या या वेगवान व शिताफीने केलेल्या कारवाईबद्दल नागरिकांमध्ये समाधानाची भावना आहे.
काल दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी पाथर्डी शहरात शंकरनगर विभागामध्ये दोन परप्रांतीय इसम गॅस शेगड्या, होम थिएटर व कूलर असे किरकोळ सामानाची विक्री करत असताना आरोपींनी त्यांना किडनॅप करून जबरीने त्यांच्याकडील 5 गॅस शेगड्या, 5 होम थिएटर व 5 कूलर असे ताब्यात घेऊन त्यांच्या खिशातील रोख रक्कम 7,000 रुपये तसेच फोनपेवरून त्यांनी 6,000 रुपये तसेच 12,000 रुपये ट्रान्सफर करून घेतले. तसेच त्यांना मारहाण करून त्यांच्याकडील गाडी जबरीने ताब्यात घेऊन त्या गाडीमध्ये घेऊन ते तिसगावकडे गेले असल्याची माहिती मिळाल्यावरून आम्ही तात्काळ पोलिसांना त्यांच्या पाठलाग करण्यासाठी रवाना केले आणि पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून तिसगावकडून पाथर्डीकडे येत असताना शिवनेरी हॉटेलच्या समोर त्या आरोपीने त्या गाडीचं भरधाव वेगात असल्यामुळे कंट्रोल न झाल्याने अपघात केला व समोरच्या एका गाडीला ठोस बसली. त्या अपघातामध्ये त्याला आरोपीला ताब्यात घेतले आणि त्याच्यामार्फत इतर आणखी 2 परप्रांतीयांना लुटणारे 6 इसम आरोपी यांची पण माहिती घेतली आणि फिर्यादीची फिर्याद दाखल करून 4 आरोपींना अटक केलेली आहे आणि अजून 5 आरोपी फरार आहे. दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दरोड्यातील गुन्ह्यामध्ये सदर आरोपींची मान्य न्यायालयात रिमांड घेतले असता दिनांक 20/8/2025 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी अंकुश नवनाथ मडके, राहणार शिक्षक कॉलनी, शुभम अहमद कराड, राहणार शिक्षक कॉलनी, केतन दिगंबर जाधव, राहणार शिक्षक कॉलनी, तसेच सुहास काशीनाथ ढाकणे ही याच्या मोबाईलवर फरारी आरोपी केतन दिगंबर केतन चेतन भारत गर्जे याने पैसे ट्रान्सफर केले, त्यासही अटक केलेली आहे. अशा प्रकारे दरोड्याच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करून त्यांचा कडे असणारा मुद्देमाल व पैसे हस्तगत करत आहोत. या चांगल्या कामगिरीबद्दल जनतेने तसेच वरिष्ठ अधिकारी यांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.